काय चाललंय तुझं? उठ दरवाजातून, चल उठ इथून. कशाला झोपले अशी? उठ चल. चला आता मम्मा चालली कामाला. या लोकांचं अजून चालूच आहे वाटतं. माऊ चालूच आहे वाटतं. माऊ रा, अरे मिठ्या, आंघोळ केलीस तू? हा माझ्या मिठ्याने आंघोळ केली आहे. वा वा, हा कोणाचं मिठू आहे? कोण आहे रे तू? हा कुणाचं मिठू? अरे बाबा, केस पण विंचरलेस. वा वा, अरे बापरे, बघा कसे माझ्या मिठूने केस विंचरले नाहीत. बाई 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 बाई, मिठू केस कोणी विंचरलं तुझे? अरे मिठ्या, माऊ गेला का रे मिठू? हा बाबू, माऊ गेला का? पाणी बघ, आंघोळीला पाणी दिलेलं माझ्या मिठूला मी. माझ्या मिठूने आंघोळ केली बाई. पाणी नाही प्यायला बाबू. अरे मिठ्या, त्या बाईला सांगतेय, त्या मांजराला बोक्याला सोडून दिले तिने. एक दीड वर्ष पाळून ह्या बिल्डिंगमध्ये बघा, पहिल्याच रूम आहे तो, वरती दुसऱ्या मा पहिल्या माळ्यावरती रूम आहे, सोडून दिले. आणि त्या बाहेरच्या पिल्लांना तो बोका मारतोय. आता त्या मुक्या जीवाची काय चूक आहे? ते लोक तर भांडण करतच राहणार. घरच्या पाळीव प्राण्याला कधी असं सोडून देतात का? अरे बापरे, पकडला की काय परत? भीती वाटते भरपूर, पण त्या बाईला जरा पण काय फरक पडत नाही. बघा इथे, हट हट हट, चल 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 चल. हा बघा, हाय हाय हाय. त्या कुळ हा त्या बोक्याला तर त्रास देतोय, छोट्यावाल्या पिल्लाला त्रास देतोय. हा आगाऊ नुसती. तिला सांगितलं, ह्या बिल्डिंगमध्ये राहते, पहिला तो चॉकलेटी कलरचा आहे, तिथे राहते ती. तिला सांगितलं पिल्लाला घेऊन जा, तरी सुद्धा ती ऐकत नाही तिच्या. आणि त्या मुक मुक्या जीवांना फुकटचा त्रास देतात. त्याला मगाचपासून दोन तीनदा प पळवली, पण ती बाई पण ऐकत नाही. आणि मला पण चांगलं नाही वाटत असं मुक्या जीवांना त्रास द्यायला. बघा आता त्या छोट्या पिल्लीला त्रास देतोय तो. पण बाहेर जाऊन बघूया काय करतो तो पिल्ला. सिटी आली की एक मिनिट. ही आमची सिटी ना पहिली ओरडत बसते बाहेर आल्यावरती. चालत चालू त्याचा. कुठे गेला काय माहिती.
आता हा रोजचा त्रास आहे वाटतं या लोकांचा असाच, कारण का ती बाई पण ऐकत नाही. तिला सांगितलं घेऊन जा, पण ती ऐकत नाही, घेऊन पण जाते. आता काय करणार? आणि तो मुक्या छोट्या छोट्या पिल्लांना त्रास देतोय, त्यांना चावतोय. काय ग ए आगाव. श्री स्वामी समर्थ. मला आवडत नाही असं मुक्या जीवांना त्रास द्यायला. खायला तर पन्नास कुत्र्यांना अजून घालेन मी, मांजरांना, पण असा त्रास सहन नाही करू शकत आहे, कारण का तो छोट्या पिल्लांना मारतोय. तू कशाला ओरडतेस ग? श्री स्वामी समर्थ. कुठे गेला काय माहिती, बघायलाच गेलेली बाहेर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. देव बाप्पा. हे बघा, सकाळची पूजा झाली आहे. आता मम्मा निघाली कामाला. आपलं पहिला बदलायला लागेल. श्री स्वामी समर्थ. कुलस्वामी कुलदेवताय नमः. कुठे गेला तो माऊ? खात नाही तो, खायला नको आहे त्याला, फक्त मस्ती करायला पाहिजे. आणि ती बाई, तिला काय फरकच नाही पडत आहे जरा पण. आपको क्या बोली भाभी, लेके जाओ ना उसको. अरे वो सबको मार रहा है बाहर के पिल्ले लोग को, इसलिए बोलती है ना लेके जाओ करके, तभी भी सुनती नहीं हो, अंदर जाके खड़ी है. काय करायचं अशा लोकांचं? नाही तुमच्यात ताकद तर पाळू नका ना मुक्या जीवांना. आज नऊ वर्ष झाली या स्वीटीला. अशा मुक्या जीवांना बाहेर कोण सोडून देतो का कधी? पाच वर्ष झालं मला मिठू भेटलाय. पाच वर्षापासून मी त्याला सांभाळते आणि बाहेरच्या माऊ आता दोन ते तीन वर्ष झाली रोज येतात खायला. बघा, रोजचं खायला येतात. दिवसाला दीड दोन लिटर दूध लागतं मला, तेव्हा ते मी त्या मुक्या जीवांना खाऊ खायला घालते. आणि हा जवळजवळ एक ते सव्वा किलोचे तांदूळ असतात रोजचे माझे. आता हा जाताना बाहेरच्या डॉगींसाठी घेऊन जायचं आहे मला, पण याच्यात दूध नाही. आता दूध आणेल तेव्हा टाकणार आणि मग घेऊन जाणार आहे. काय करायचं अशा लोकांचं? तुम्हाला काय वाटतं, चूक आहे की बरोबर आहे ते सांगा प्लीज. हा कोणाचा मिठू आहे? हा कोणाचा पोग आहे? हा कोणाचा पोग? ए कोण आहे तू? बाई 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 बाई, कोण आहे तू? कोण आहे तू? अरे बापले, हे कोण आहे तू? कोण आहे तू? ए कोण आहे तू? कुठून आला तू? ए स्वीटी, हा कोण आहे ग? कोण आहे बाबू? बाई, हा कोणाच्या मिठू आहे? हा माझ्या मिठू अशा दिसत नाही, पण माझ्या मिठू अशा नाही दिसत आहे. बघूया कोणाच्या मिठू आहे. कोण आहे तू बाबू? अरे बापरे, माझाच मिठू आहे हा. म्याव म्याव बोलतो. पपी दे, पपी दे, मम्मी पपी दे.
हा माझा मिठू आहे. माझ्या मिठूला हजारो लाखोमध्ये सुद्धा मी ओळखेन. हा मम्माचा मिठू आहे. हा बाबू, बबडे बबडे. हा मम्माचा मिठू आहे, मम्माचा मिठू आहे. है ना. अशा आपल्या पाळीव प्राण्यांना बाहेर कधीच सोडून देऊ नका, कारण बाहेरचे प्राणी पक्षी त्यांना त्यांच्यामध्ये घेत नाही. मिठू, हा मम्माच्या गुंड्या आहे, हा मम्माच्या गुंड्या आहे. हे मिठू, सुटी कुठे आहे? सुटी, ए सुटू. हिला झाली नऊ वर्ष आणि ह्या मिठूला आता पाच वर्ष झाली. कोरोनामधला मिठू या. हे तू मिठू कोरोना तर घेऊन नाही ना आलास? नाही नाही, माझा मिठू कोरोनामध्ये भेटलेला आहे मला, लॉकडाऊनमध्ये भेटलेला हा मिठू. मी हा म्याव म्याव मम्मी. हा पाळीव, पाळीव म्हणजे ह्याला कोणीतरी सोडलं होतं, ह्याच्या पायाला खूप लागलं होतं, आश्रयाला आलेला माझ्या, मम्मी त्याला घरी घेऊन आली. आणि हा झाला मम्माचा मिठू, हा झाला मम्माचे मिठू. हे ना बाबू. चला bye bye, tata, like follow subscribe. अंग फूस बाबू, थंडी लागेल. दिदू, हे मिठू, कोण आहे तू? जा जा. पाणी प्यायला. आता साफ केलंय, आता दोन दिवसात परत घाण करा. हा काय अगाव, ही घे चपाती.